Harshada, Harshada ज्या व्यक्तींचं नाव आहे त्या पूर्ण शब्दाची आपण टोटल करायची. त्याची टोटल येते 22. त्याचा अजून लहान अंक करायचा, तो येतो 4. म्हणजे Harshada ज्यांचं नाव आहे, तुमचा शुभ अंक आहे किंवा तुमचा जन्मांक आहे 4. 4 हा अंक पूर्ण आयुष्यभर लक्षात ठेवा. महत्त्वाचं काम करायचं 4 तारखेला करा. किंवा एखादं घर घ्यायचं असेल, एखादी गाडी घ्यायची असेल, गाडीचा नंबर कुठला ठेवू तर तुम्ही 4 ठेवू शकता. तसाच महिना असतो, महिन्यातला 4, 13, 22 या तुमच्या शुभ तारखा आहेत. या तारखांना तुम्ही तुमचं महत्त्वाचं काम करू शकता. Harshada हे जर नाव घेतलं तर 4 अंक म्हणजे तुमच्यावर हर्षल या ग्रहाचा प्रभाव जास्त आहे. डोक्याने थोडंसं तापड आहात तुम्ही, प्रेमळ स्वभाव आहे तुमचा, पण तुमच्या मनासारखं झालं नाही, एखादा तुमच्या मनासारखं वागला नाही की थोडीशी चिडचिड तुमची वाढत असणार. गेला वर्ष 1.5 वर्ष तुमच्या आयुष्यात बरेच चढउतार आलेले आहेत, बऱ्याच चांगले वाईट प्रसंग तुम्ही बघितलेले आहेत, पण काही टेन्शन घेऊ नका. हा पुढचा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. तुमच्यासाठी महत्त्वाचा वार आहे शनिवार. शनिवारी तुमचं महत्त्वाचं काम करू शकता. निळा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. एखादी गाडी घ्यायची आहे तुम्हाला, कुठला रंग घेऊ तर तुम्ही निळा घेऊ शकता. महत्त्वाचा नंबर मी सांगितला 4 आहे. आता तुमचं Harshada हे जे नाव आहे त्याची तुमची बर्थडेट आहे त्याची टोटल करायची. त्याची म्हणजे 4 जून 2094 एखादा त्याचा बर्थडे असेल त्याची टोटल करायची, ती 4 किंवा 7 आली पाहिजे. समजा येत नसेल तर तुमचं Harshada हे नाव आहे तर हर्षू, हर्षाली, हर्षा असं तुम्ही त्याची फोड करून तुमच्या नावात बदल करू शकता ऑलवेज.